संघटना टिमकी नागपूर ग्रामीण बौद्ध संस्था उभेच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज बामणी या गावामध्ये संदीप कनेजी आंबोने यांच्या निवासस्थानी मासिक नवे हवन कार्य सुखरूपपणे पार पडले. त्यानिमित्त एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रकारे आपल्या सर्वांच्या लाडक्या आई वाराणसी ह्या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. आईला माझा नमस्कार. तर बघा, या ठिकाणी फार छान सुंदर सुंदर असे मार्गदर्शन ऐकायला मिळाले आणि प्रत्येक चर्चा बैठकीमध्ये छान सुंदरच मार्गदर्शन ऐकायला मिळतात. तर ज्या ठिकाणी आज नवं हवन कार्य झालं त्या संदीप भाऊनं मग सांगितलं की मला दारूचं व्यसन होतं, पण दारूचं व्यसन एवढं खतरनाक आहे की आपल्या जीवनाचा नाश करते, म्हणजे समाजाला लागलेली एक कीड आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून त्यांनी परमात्म्याचा मार्ग घेण्याचा निर्धार केला आणि परमात्मा मार्गात आल्यानंतर त्याचं दारू व्यसन बंद झालं आणि त्याचं जीवन सुखमय झालं. जेव्हा त्याला लग्न करायचं होतं, समजा तो दारू पित असता या ठिकाणी ते कोमलताई आली नसती. त्यांच्या गुरुने मग असे मार्गदर्शन केलं. काजल आहे का? सॉरी, काजल नावाची मुलगी या ठिकाणी आली ती यांच्या घरात आली नसती, कारण तिला या मार्गाचा अनुभव होता. ती मग सांगितलं का माझ्या शेजारीच परमात्मा ते सेवक राहत होते आणि त्यांच्यावर जे कोणते संस्कार झाले ते तिला माहीत होतं. कारण दारू पिणारा व्यक्ती घरच्या लोकांना केव्हा ठोकन याची काही गॅरंटी नाही, कारण दारू कशी असते, अंगात आली की कोणाला बापाला ऐकत नाही. म्हणून ते कसं समजा की त्याला त्या मुलीला जे पाहिजे होतं ते तिला मिळालं, कारण तिला पती परमात्मा त्याला पाहिजे होता. असं मला काय हरकत नाही की भगवंतांना तिला एक सद्बुद्धी दिली आणि तिची इच्छा सुद्धा पूर्ण केली आणि त्याचं कुटुंब सुखी समाधानी आहे. असे बरेचसे सेवक आहेत की ज्यांनी दारूचा सेवक अगोदर केला आणि परमात्म्यामध्ये आल्यानंतर सुखी समाधानी झाले. पण काही अनेक असे सेवक आहेत की जे आताही परमात्मा एकमध्ये असून दारू पितात.
म्हणजे त्यांच्यावर काही असर झालेला नाही. आणि भगवंत ज्याच्या जवळ आहे, जो सत्य तत्वसर्ग नियमानं वागते त्याला दुःख देते, आणि जो सौरावरा सुटतो त्याला काही दुःख देते, त्याला असं वाटतं की मी दारू पितो, भगवंत माझं काहीच करू शकत नाही, परंतु भगवंत त्याच्या पाठीशी राहतच नाही. असे बरेचसे अनुभव आहेत. मगाशी आमच्या दांडगे भाऊन सांगितलं की मी कुठेतरी जात असताना माझी गाडी ऍक्सिडेंट झाला आणि डुक्कर मेला का जिवंत आहे, तर ते डुक्कर गरगर फिरत होतं. का बरं फिरत असेल? ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्यांना कुठं दुखापत व्हायला पाहिजे होती ना, पायाला जखम झाली असती, हाताला जखम झाली, डोकं फुटलं असतं, काही नाही काहीतरी जखम झाली असती. परंतु ते तत्वशब्द नियमाने वागत होते, भगवंत त्याच्या सोबत होता, म्हणून त्यांना काहीच झालेलं नाही. तसाच प्रकार माझ्यासोबत सुद्धा घडलाय. सहा जूनला आम्ही आपले झाडे सर कुरुडला राहतात, त्यांच्या गावाला औषधीला जात होतो. माझ्यासोबत माझे मोठे बंधू नानाभाऊ जुनघरे सोबत सोबत होते आणि त्यांची एक छोटीशी पुतणी, असे तिघजण आम्ही औषधी घ्यायला कुरुडला जात होतो. त्यावेळेस आमच्या कांताजवळ ऍक्सिडेंट घडला. तर ऍक्सिडेंट असा होता की जाताना दचकत टिप्पर आडवा आला ऐन चौकात कांत्याच्या. राजेंद्र भाऊ रडके यांना माहित आहे, आमच्या रविभाऊ मोरकर यांना सुद्धा माहित आहे. आणि ते गाडी जर खाली तुम्ही तुम्हाला खरंच ते गेले गेले म्हणजे अजिबात चक्का सावरधन निघाला आणि जे चाकप आहे ते पूर्ण तुटले. एवढा भयानक ऍक्सिडेंट झाला, परंतु भगवंताना एवढीशी खरूज लागू दिली नाही. का बरं असं? काहीतरी आम्ही पुण्य केलं असत, तर पाप केलं असत, नाही का? तर पुण्य केलं का पाप केलं हे मला माहित नाही, परंतु आम्ही कार्यक्रमात जायला टाळाटाळ कधीच करत नाही. भगवंताचा कार्यक्रम कुठेही असो, असं नाही का कार्यकर्त्याचं पद आहे म्हणूनच जाते बाबा. आता बरेचसे कार्यकर्ते पद नसताना सुद्धा या मार्गात आहेत आणि ते कार्यक्रमाला येतात. उदाहरणार्थ विनोद भाऊ तुडणकर, तरी पण ते परमात्म्याचा कार्यक्रम कोणताही सोडत नाही. चर्चा बैठक असो किंवा हवन असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, त्यांचं सहकार्य असते आणि ते नेहमी कार्यक्रमाला येत असतात. तर एकमेव असा व्यक्ती आहे तो टिप्परवाला की जो कार्यक्रमाला येते. बाकीचे टिप्परवाले आहेत, काही एक टिप्परवाले काही अर्धा टिप्परवाले आहेत, पण ते कधीच येत नाही कार्यक्रमाला. मग त्यांना कार्यक्रमाची अजिबात गोडीच नाही. जेवढे जेवढे कार्यक्रम तुम्ही कराल तेवढा तुमच्या डोक्यामध्ये परमात्म्याचे प्रभाव पडत जाईल, त्याचा अनुभव तुम्हाला येईल. इथं आल्यानंतर दोन शब्द सांगता येईल. आणि त्या बाईने छान असं सुंदर असं मार्गदर्शन केलं. ती कदाचित चर्चा भेटीला जात असेल, हा अशा चर्चा भेटीचा परिणाम होते. आपण काय काय लोक या थरथर थरथर कापतो, मी कापत होतो अगोदर, आता थोडीशी घरी झाली. कारण ज्यावेळेस पहिल्यांदा मी आपतूरला कोजागिरीला गेलो, आमचे काकाजी हरिभाऊजी अदलकर होते सुरुवातीला, आणि ते मलाच न्यायचे प्रत्येक कार्यक्रमाला, कारण गाडी माझ्याजवळ होती आणि त्यांना गाडी चालवता येत नव्हती. आणि आपण शेतकरी माणूस, शेतातून आल्यानंतर थकवा येते, बरोबर आहे ना? तुम्ही शेतकरी असाल, तुम्हालाही माहित आहे. तर कधी कधी रिकामा राहिले तर चाल म्हणायचे, आणि शेतावर आलो ना आलो तर त्यांना माहित होतं का हा काम आता काम करून आला, थकून असत, त्या दिवशी मला काहीच नव्हते म्हणत. परंतु ते कार्यकर्ते होते माझे आणि मी कच्चीचा सेवक होतो, मी कच्चीचा सेवक होतो. तर माझ्या गाडीमध्ये स्वतः ते वीस रुपयाचा पेट्रोल टाकायचे. आजकालचे कार्यकर्ते कोणी नाही टाकत, फुकटमध्ये मागं बसते. पण हे निष्काम सेवा आहे. त्यांनी कधीच मला बिना पेट्रोल टाकले नेलं नाही, खोट नाही सांगत. ते स्वतः पेट्रोल पंपवर चाल म्हणायचे. पेट्रोल पंपवर गेल्यानंतर वीस रुपयाच्या दहा रुपयाच्या त्यावेळची गोष्ट, ते दहा रुपयाचे वीस रुपयाचं पेट्रोल टाकायचे. तेव्हा आम्ही कार्यक्रमाला जात होतो. तर पहिल्यांदा मला त्या चर्चा बैठक उभं केलं पहिल्यांदा, आणि असा घाम फुटला, चरचर चरचर चरचर. मला बोलू का, बोलताच नव्हतं येत, बडबड बडबड केलं, थोडंसं बसून गेलो. काऊन तो पैसा म्हणते आजी, म्हणलं बोलत नाही फुटत का करू? ठीक आहे म्हणते, आता नाही बोलशील तर समोर बोलू. तर असे काही अनुभव आलेले आहेत. बोलला उबेरचा राजा. तर आता गणपती बसले, आता गणपती म्हणजे आता विसर्जन होईल काही दिवसानं, पाच सहा दिवसांनी नाही का, जे आता का म्हणजे प्रकल्प काहीतरी येते ना, हा त्या विसर्जन होईल तेव्हा आपले सेवक मस्त नाचतील त्या कार्यक्रमात. हो, आता डीजे लावत, बँड लावत, काही पताका लावतील, आणि आपले सेवक बम झिंगाट झिंग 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 झिंगाट, चलो नाचो. तर जायला काय हरकत नाही. पहा तुम्ही सृष्टी सौंदर्य पाहायला काय बाबाने मनाई केली नाही. दुर्गादेवी पाहायला जा, गणपती पाहायला जा, आणखी कुठे जागं दुनियात चालले जा, पण कुठेही नमस्कार करा नको, कुठेही नाचा नको. सांगितलं आपला कार्यक्रम त्या ठिकाणी नाचणार नाही होणार. एखादी सेवक समोर असलं नाच म्हणलं ना, नाही नाचणार, हात धरू धरू ओढा लागते. तू यमदे नाचाले, आम्ही यमदे नाचाले, काय म्हणते मला नाचताच नाही. आता गणपती पुढे कसं नाचता येते? आपण घेऊन बसते. मग काहून आजी म्हणते तब्येत बरोबर नाही, नाचल्यास काय नाही, तुम्ही कोण सांगत नाचाले. असे काय काय अनुभव आहे. तर असं करा नको, सत्य शब्द नियमाने वागा.
प्रत्येक कार्यक्रमात जाण्याचा प्रयत्न करा. मग सांगितलं सावरकर भाऊनी, काल आम्ही सीतापूरला गेलो, तिथे छान असं मार्गदर्शन झाले आणि छान असं मार्गदर्शन झाले. आणि त्यांचे तुमचं काय नाव आहे? महेश मारे साहेब यांच्या घरीच नवं हवन कार्य होतं. आपण जर गेलो तर ते येतील, आपणच नाही गेलो तर कोण येणार आहे? अरे पण तू येशील तर तुझ्या घरी सेवक जास्त येईल, तू येणार नाही तर सेवक कसे येतील? मी कोणाकोणा घरून आणून सांगा बरं, ओढ ना घरून. असं नाही, आपण बी आलं पाहिजे कार्यक्रमाला, तेव्हा आपल्या घरी कोणतरी येतील. बरेचसे सेवक असले, काकाजी म्हणते माझ्या घरी नवं हवन आहे, त्यागाचं हवन आहे, कमी कमी शंभरच्या वर सेवक आले पाहिजे. अरे पण तूच नाही आता त्या घरी कोण येणार आहे? आता याच्या घरी होता बरं कार्यक्रम, हा पुरा अंगण भरते याच्या घरी सगळे सेवक येते. म्हणून आपण गेलो तर लोक येतील, आपण नाही गेलो लोक कसे येतील का? अशी गोष्ट आहे. म्हणून मी सांगतो तुम्हाला, सगळ्या ठिकाणी जा, कार्यक्रम करा, चर्चा बैठकीला जा, कार्यकर्त्याचे मार्गदर्शन ऐका. कार्यकर्त्याच्या घरी बसून मार्गदर्शन एवढं काही देणार नाही, कोणातरी कार्यक्रमात जा तेव्हा तुम्हाला मार्गदर्शन ऐकायला मिळेल. असो वेळ बराच झालेला आहे. मगाशी संदीप भाऊने सांगितलं आणि त्या वडिलांनी सांगितलं, बापू म्हणजे थोडंसं लवकरात लवकर कार्यक्रम दुसरा आता प्रयत्न करा, कारण वरती छत नाही टाकलाय, पाणी जर आला तर मोठी आपत येईल. पण भगवंतानं ऐकलं, पाणी काही येणार नाही, कार्यक्रम सुरळीत होईल. एवढं बोलून मी आपले दोन शब्द इथे समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.